ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लिंगायत हा देखील एक स्वतंत्र धर्म. बसवराज रोट्टी. निपाणी येथे जागतिक लिंगायत महासभा. श्री जगद्गुरू बसवण यांनी स्थापन केलेल्या लिंगायत धर्म हा एक स्वतंत्र धर्म आहे. बावीस तारखेपासून सुरू झालेल्या सर्वेक्षणात कर्नाटक सरकारने आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक सर्वेक्षण करण्यास सुरुवात केली आहे. म्हणून जात जनगणनेत सुमारे साठ प्रश्नावली आहेत. आता जाती धर्माची माहिती देणं महत्त्वाचं आहे. म्हणून जर आठव्या स्तंभात लिंगायत आणि अकराव्या स्तंभात इतर असेल तर ते लिंगायत असे लिहा, असे जागतिक लिंगायत महासभा बेळगाव जिल्हा अध्यक्ष बसवराज रोट्टी यांनी सांगितले. निपाणी येथे आयोजित जागतिक लिंगायत महासभा आणि सर्व बसव समर्थक संघटना या कार्यक्रमात ते बोलत होते.
जैन, बौद्ध आणि शीख धर्म हे स्वतंत्र धर्म आहेत, तसे लिंगायत हा देखील एक स्वतंत्र धर्म असल्याचे संदर्भ आहेत. याशिवाय अलीकडेच नियुक्त झालेल्या डॉक्टर नागमोहनदास यांच्या अहवालातही बसवन्ना यांनी स्थापन केलेला लिंगायत धर्म हा स्वतंत्र धर्म आहे अशी शिफारस करण्यात आली होती. म्हणून कर्नाटक सरकारने शिफारस वाचली आणि केंद्र सरकारला सांगितले की लिंगायत धर्म हा स्वतंत्र धर्म आहे. मार्च दोन हजार अठरामध्ये कर्नाटक सरकारने लिंगायत धर्म हा स्वतंत्र अल्पसंख्याक म्हणून घोषित केला आणि एक आदेश जारी केला. यावेळी जागतिक लिंगायत महासभा चिकोडी जिल्हाध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर गुडशी, निपाणी तालुका अध्यक्ष पुष्कराज तारळे आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी Shankar Guds, Ravindra Hampanavar, M M Bali, Mohan Gundlur, Siddhu Patil, Ashok Malgali, Suresh Desai, Rajendra Mugale, S R Dongre, Shashi Nesare, Ravi Gulgule, Amrut Dhole, Shrinivas Sankpal, Kiran Pangire, Kapil Kamte, Rajendra Mugale, Vinayak Patil, doctor Ravindra Patil, Sachin Kaundade, Rajgonda Patil, doctor Babannavar, Sambhaji Patil उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.
ಅದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚು ಅನುಕೂಲ ಆಗ್ತದೆ. ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮದ ಮಾನ್ಯತೆ ಸಿಕ್ಕರೆ ನಮಗೆ ಈ ಮೀಸಲಾತಿಯ ಸೌಲಭ್ಯದ ಜೊತೆಗೆ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರಿಗೆ ಸಿಗುವಂಥ ಎಲ್ಲ ಸೌಲಭ್ಯಗಳು ನಮಗೆ ಸಿಗ್ತವೆ. ಈ ಸೌಲಭ್ಯಗಳು ಮುಖ್ಯವಲ್ಲ, ಬಸವಣ್ಣನವರಿಂದ ಸ್ಥಾಪಿತವಾದ, ಶರಣರ ತ್ಯಾಗ ಬಲಿದಾನದಿಂದ ಸ್ಥಾಪಿತವಾದಂಥ ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮದ ಒಂದು ಸ್ವಾಭಿಮಾನ, ನಮ್ಮ ಅಸ್ಮಿತೆಗಾಗಿ ನಾವು ಲಿಂಗಾಯತ ಅಂತೇಳಿ ಬರ್ಸೋಣ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನು ನಾನಿಲ್ಲಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
ಬಂಧುಗಳೇ, ಈಗಾಗಲೇ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಒಂದರಿಂದ ಅಕ್ಟೋಬರ್ ಐದರವರೆಗೆ ಕರ್ನಾಟಕದಾದ್ಯಂತ ಬಸವ ಸಂಸ್ಕೃತಿ ಅಭಿಯಾನ ಅನ್ನುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಲಿಂಗಾಯತ ಮಠಾಧೀಶರ ಒಕ್ಕೂಟ, ಜಾಗತಿಕ ಲಿಂಗಾಯತ ಮಹಾಸಭೆ, ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಬಸವದಳ, ಎಲ್ಲ ಬಸವ ಪರ ಸಂಘಟನೆಗಳ ಜೊತೆಗೆ ಬಸವನ ಬಾಗೇವಾಡಿಯಿಂದ ಎಲ್ಲ ಜಿಲ್ಲಾ ಕೇಂದ್ರಗಳಲ್ಲಿ ಈ ಅಭಿಯಾನ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿದೆ. ಈ ಅಭಿಯಾನ ನಿರೀಕ್ಷೆಗೆ ಮೀರಿ ಕೂಡ ಜನ ಬೆಂಬಲದೊಂದಿಗೆ ಯಶಸ್ಸನ್ನು ಸಾಧಿಸಿದೆ. ಈ ಯಶಸ್ಸನ್ನು ಕಂಡು ಕೆಲವೊಬ್ಬರು ಹೊಟ್ಟೆಯುರಿಗಾಗಿ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಟೀಕೆ ಟಿಪ್ಪಣಿಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾ, ನೀವು ಲಿಂಗಾಯತ ಬರ್ಸ್ಬೇಡ್ರಿ, ವೀರಶೈವ ಲಿಂಗಾಯತ ಬರ್ಸಿ ಅಂತ ಕೆಲವೊಬ್ಬರು ರಾಜಕಾರಣಿಗಳು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕೆಲವೊಬ್ಬರು ರಾಜಕಾರಣಿಗಳು ಹಿಂದೂ ಅಂತ ಬರ್ಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಲಿಂಗಾಯತ ರಾಜಕಾರಣಿಗಳೇ ಧರ್ಮದ ಕಾಲಂದಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಅಂತ ಬರ್ಸ್ರಿ ಅನ್ನುವಂಥ ಕರೆಯನ್ನು ಕೆಲವೊಬ್ಬರು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕೆಲವೊಂದು ರಾಜಕಾರಣಿಗಳು ವೀರಶೈವ ಲಿಂಗಾಯತ ಅಂತೇಳಿ ಧರ್ಮದ ಕಾಲಂದಲ್ಲಿ ಬರ್ಸಂತ ಇದ್ದಾರೆ. ಇವರು ಯಾರ ಮಾತಿಗೂ ನೀವು ದಯಮಾಡಿ ಕಿವಿಗೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಡ್ರಿ. ಅವರು ಕರೆ ಕೊಡುವವರು ತಮ್ಮ ವೈಯಕ್ತಿಕ ಸ್ಥಾನಮಾನ ಅಧಿಕಾರಕ್ಕಾಗಿ ಈ ಕರೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸಮಾಜದ ಹಿತಾಸಕ್ತಿ ಅದರಲ್ಲಿ ಅಡಗಿಲ್ಲ. ಸಮಾಜದ ಹಿತಾಸಕ್ತಿ ಇರೋದು ಧರ್ಮದ ಕಾಲಂದಲ್ಲಿ ಲಿಂಗಾಯತ ಅಂತೇಳಿ ಬರ್ಸುವುದರಲ್ಲೇ ಇದೆ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನು ನಾನು ಇಲ್ಲಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟ ಇಷ್ಟಪಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಜಾತಿಯ ಕಾಲಂದಲ್ಲಿ ಲಿಂಗಾಯತ ಜೊತೆಗೆ ನಾವು ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಒಳಪಂಗಡಗಳನ್ನು ಬರ್ಸೋಣ. ಈ ಕರೆ ಕೊಡುವಂಥ
हे लिहिले तसे त्यामध्ये लिंगायत हा धर्म नाही म्हणून आम्हाला भरपूर जणांनी प्रश्न विचारले. तर त्यामध्ये अदर कॉलम म्हणजे अकरा नंबरचा आहे, त्यामध्ये तुम्ही गेला तर त्यामध्ये तुम्हाला लिंगायत हे मिळते. नसेल तर तुम्ही जो गणतिकाला तुमच्या इथं आलेला आहे त्याला तुम्ही सांगू शकता की त्यामध्ये तुम्ही लिंगायत म्हणून लिहा म्हणून. अदर्समध्ये आठ नंबर कॉलमला अकराव्या स्टेपला तुम्ही लिंगायत म्हणून लिहा. त्याच्यानंतर नवव्या कॉलममध्ये पोट जात म्हणून येते. तर पोट जातमध्ये तुमचे जे चतुर्थ पंचम बनजगा जे का तुमचे सबकास्ट आहेत, जे पोट जाती आहेत त्यापैकी तुमची जात लिहा. त्यानंतर तुम्हाला दहाव्या कॉलममध्ये परत ते विचारते की पोट जात कोणती आहे म्हणून. त्यामध्ये तुम्ही जी वर जात लिहिली तीच जात लिहा, जास्तीत जास्त कन्फ्यूज करून घेऊ नका. कित्येक लोकांच्या मनामध्ये असं आहे, जर आम्ही हिंदू लिंगायत दिलो तर काय फरक पडणार आहे आणि फक्त हिंदू लिहिलं तर काय फरक पडणार आहे, हे भरपूर जणांनी विचारले. आपण लिंगायत हा स्वतंत्र धर्म हे बसवेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये डिक्लेअर केलेलेच आहेत. फक्त आम्हाला सरकारकडून मान्यता मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न करतो.
धर्म स्वतंत्र आहेच, पण सरकारने ते मान्य केले नाहीत किंवा करावे म्हणून आम्ही हे सर्वजण लिंगायत धर्मासाठी प्रयत्न करतो की आपल्या इथे जे एकशे आठ आता आमच्या अध्यक्षांनी सांगितले तसे पोटजाती आहेत, तर आम्ही आत लिंगायत समाजमध्ये जे आहोत आपण भाऊभाऊ आहोत, आम्ही एकत्र आहोत. जसे जैन समाज आणि प्रत्येक समाजामध्ये त्यांच्या पोटजाती आहेत, त्यांनी काय हिंदू धर्म सोडलेला नाही आहे किंवा आम्ही लिंगायत सुद्धा काही हिंदू धर्म सोडत नाही आहे. हिंदू राष्ट्र आहे, आम्ही हिंदू आहे, सत्यच आहे, त्यात काही दोन नाही आहे. पण लिंगायत समाजामध्ये एक झाल्यामुळं जे काही सरकारचे आम्हाला मिसलाते म्हटले म्हणजे सुविधा.